लोकसभा निवडणुकीत 10 जागा लढवून 8 जागा जिंकणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभेत अजित पवार गटाला बसलेला धक्का आणि त्यानंतर महायुतीत एकटे पडलेले अजितदादा ही स्थिती पाहता त्यांच्याकडचे बरेच आमदार माघारी फिरण्याच्या तयारीत आहेत. 10 वर्षांपूर्वी राष्ट्रवादीची साथ सोडून भाजपामध्ये गेलेल्या माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील पुन्हा स्वगृही परतल्यात. त्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात पवारांनी घरवापसीबद्दल भूमिका स्पष्ट केली आहे. त्यातच शरद पवारांनी सरसकट सगळ्याच आमदारांच्या घरवापसीला विरोध नसल्याचं सूचक विधानही केलेलं आहे. ज्यांच्या घरवापसीनं पक्षाला फायदा होईल त्यांचं स्वागत आहे, पण ज्यांच्या येण्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ शकतं त्यांना पुन्हा घेणार नाही अशी भूमिका शरद पवारांनी घेतलेली आहे. भूतकाळात ज्यांनी पक्षाचं नुकसान केलं, ज्यांनी केवळ पक्षाचा फायदा स्वतःसाठी करून घेतला त्यांना पुन्हा पक्षात स्थान देणार नाही. तसंच पक्षाचे नेते पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून मगच आमदार आणि नेत्यांच्या घरवापसीबद्दल निर्णय घेतला जाईल असंही पवारांनी स्पष्ट केलं. घरवापसीच्या तयारीत असलेल्या आमदारांची विभागणी थोरल्या पवारांनी 2 गटांमध्ये केली आहे. एक, जे भविष्यात पक्षाला मजबूत करतील आणि दुसरे, भूतकाळात अधिकारांचा गैरवापर करून पक्षाचं नुकसान केलेले आमदार. दुसऱ्या गटात Praful Patel, Sunil Tatkare, Dhananjay Mundhe, Chagan Bhujbal यांचा समावेश आहे. त्यामुळे शरद पवार या नेत्यांना कदापि पक्षात घेणार नाहीत हे मात्र स्पष्ट आहे. पण बऱ्याच आमदारांना पुन्हा पक्षात घेतलं जाऊ शकतं. विधानसभा निवडणुकीला काही महिन्यांचा कालावधी राहिलेला असताना शरद पवारांनी केलेलं हे विधान महत्त्वाचं मानलं जातंय. तसंच अजित पवार गटातील बरेच आमदार पुन्हा स्वगृही परतणार असल्याच्या चर्चाही जोरदार रंगल्यात. यातील अनेक आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते.